नमस्कार. ऋषिकेश लताबाईंना जेव्हा ऐश्वर्याच्या घरातून घरी घेऊन येतो आणि जानकीला सुद्धा जेलमधून सोडवून आणलेलं असतं, त्यावेळेला मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ऐश्वर्या चांगलीच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता काही झालं तरीसुद्धा मी आता यांच्या बोलण्याला फसणार नाही. जर का मी यांच्या जाळ्यात पडले तर मात्र हे मला सोडणार नाहीत. तेवढ्यात मात्र ऋषिकेश ऐश्वर्याजवळ येतो आणि ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतो. ऐश्वर्याला बोलतो, लाज वाटते मला, लाज. आज तू माझ्या बायकोला जेलमध्ये पाठवलंस. तेव्हा सारंग ऋषिकेशवरती हात उचलायला जाणार तेवढ्या जानकी उलट्या हाताची सणसणीत थोबाडीत मारत सारंगला ढकलून देते. तेव्हा मात्र सारंग चांगलाच तोंडावर आपटलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने ओरडतो, जानकी वहिनी, तुझी हिंमत कशी झाली मला ढकलून द्यायची? तेव्हा लगेच जानकी बोलते, बस करा सारंग भाऊजी, बस करा. अहो किती सांभाळायचं तुम्हाला? सारंग भाऊजी, एक मर्यादा आहे तुम्हाला सांभाळून घ्यायची, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. वैताग आला सारंग भाऊजी तुमच्या या वागण्याचा. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी, तुमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी, खरं तर तुझ्यामुळे आम्हाला हे सर्व करावं लागतं जानकी वहिनी, कारण तू आम्हाला त्रास देतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी कसलाच त्रास दिलाय तुम्हाला? सांगा ना सारंग भाऊजी, कसला त्रास दिलाय? आजपर्यंत मी या घरासाठी झटत आले, पण कोणत्या तरी याच्यानी माझी आई परत आली होती. माझं नशीबच म्हणा ना, पण माझ्या आईला मात्र दूर करण्यात तुम्ही ऐश्वर्याची साथ दिलीत. मला खरंच वाईट वाटतं सारंग भाऊजी. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुम्हाला काय म्हणायचंय ते म्हणा, मला काहीही फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी जे काही केलं ना ते या घरासाठी केलं, कारण तू या घरातून कायमची निघून गेलेली पाहिजेस मला. तेव्हा मात्र सुमित्रा सारंग जवळ येते आणि सारंगच्या सटासट थोबाडी फोडत बोलते, माफी माग जानकीची. तुझी हिंमतच कशी झाली जानकीशी असं वागायची? सारंग, मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतो आ. सारंग, आत्ताच्या आता माफी माग. अरे तुला कळतंय का सारंग, तू काय वागलास ते? तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलंय. खरं सांगायचं तर ऐश्वर्यानी काही केलं नसताना तुम्ही त्यांना शिक्षा करताय. तुम्हाला कोणी अधिकार दिला? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, अधिकार? अधिकार तुला कुणी दिला माझ्या बायकोला जेलमध्ये टाकण्याचा, माझ्या बायकोच्या आईला संपवण्याचा? सारंग, अरे एवढा गद्दार होऊ नकोस. अरे तू गद्दार तर आहेसच, पण तुला माणुसकी सुद्धा राहिली नाही.
सारंग, मला कुठेतरी वाटायचं की माझा भाऊ कधीतरी बदलेल, मला माझा भाऊ पहिल्यासारखा भेटेल, पण नाही. अरे तुझ्याकडून तर आता अपेक्षाच नाही. तेव्हा जानकी बोलते, खरोखर ऋषिकेश, सारंग भाऊजी तर एक नंबरचे नालायक निघाले, नालायक. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी गप्प बस, अगं प्रत्येक वेळेला तुझं वाईट करायला जाते तेव्हा तेव्हा तुझं चांगलं होतं, तेव्हा तेव्हा तू माझ्या तावडीतून सुटतेस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हा ऋषिकेश आहे ना माझ्या जानकीला वाचवण्यासाठी. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, आत्ताच्या आता तुझं थोबाड घ्यायचं आणि चालायला लागायचं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, काही झालं तरी मी इथून जाणार नाही, तुम्हाला काही करायचंय ते करा, मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने हाक मारते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट करा या दोघांना. तेव्हा मात्र ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काय करताय तुम्ही? अरे तुम्ही कशावरनं आम्हाला अरेस्ट करताय? तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरावा स्वतः लताबाई आहेत, तुझ्या सगळ्या कारस्थानांचा पाडा वाचलाय त्यांनी. अगं तुझ्यासारख्या बाईला तर शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला तुला थोबडं व्हावंसं वाटतंय, पण असं थोबडं व्हावंसं वाटतंय की परत कधी तुझ्याकडे मला बघायचं सुद्धा नाही. ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवायचाच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलेलंच आहे, तर एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही हा, मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणार. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, दाखव, तुला काय करायचंय ते कर, पण तुला हा ऋषिकेश सोडत नसतो. प्लीज इन्स्पेक्टर साहेब या दोघांना पण घेऊन जा आणि परत यांचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अरेस्ट करा यांना. आणि लगेच त्यांना अरेस्ट केली जाते. त्यावेळेला सारंग सुमित्राला बोलतो, आई आई मला वाचव, आई मला नाही जायचंय जेलमध्ये, आई प्लीज मला वाचव, आई मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र नानासाहेब बोलतात, पाप केलंयस ना मग शिक्षा भोग, तुझ्या कर्माची फळं तुलाच भोगावी लागणार आहेत, तुझे भोग आहेत असं समज. तेव्हा मात्र सारंग बोलतो, नाना मी काहीच केलं नाही, हे सर्व ऐश्वर्यानी केलंय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता सर्व संपल्यातच जमा आहे.
खरं सांगायचं तर तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या आयुष्याची वाट लावले. जानकी वहिनी, तुला सोडणार नाही मी. मी परत आल्यानंतर तुझा बदला घेणारच. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, मी तुमच्याकडून जास्त सुधारण्याची अपेक्षा नाही करत, पण प्लीज तुम्ही सुधारा स्वतःला. सारंग भाऊजी, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तुम्ही जर का स्वतःला सुधारलं तर बरं होईल. सारंग भाऊजी, प्लीज सुधारा स्वतःला, नाहीतर तोंडावर आपटाल तुम्ही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, संपलं सर्व. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी वहिनी, तू माझ्यावरती आरोप करून खूप मोठी चूक केलीस. आता तर मी तुला माफ करणार नाही. जानकी वहिनी, आता तुला दाखवूनच देईन हा सारंग काय काय करू शकतो ते. या सारंगच्या वाटेला जाऊ नकोस जानकी वहिनी, नाहीतर हा सारंग तुला उद्ध्वस्त करेल. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतोय, चल निघ आता इथून, तुझी लायकीच नाहीये मुळात इथे थांबायची. आणि खरं सांगायचं तर मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आता तर तू मनातून उतरलास सारंग, आणि तोही कायमचा. मला तर तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही सारंग. तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्या आणि सारंगला फरफटत फरफटत जेलमध्ये घेऊन जातात. सारंग मात्र खूपच ओशाळल्यासारखा असतो. स्वतःची लाजच गेलेली असते, त्यामुळे सारंगला चांगलाच धक्का बसलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, सोडणार नाही एकेकाला, एकेकाची लायकी त्यांना दाखवेनच. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग मी तर तुम्हाला हेच सांगत होते. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, बघू. त्यावेळेला इकडे सुमित्रा खूपच रडत असते. त्यावेळेला जानकी बोलते, आई कोणासाठी रडताय? ज्या माणसाने आपल्याला फसवलं त्यांच्यासाठी. नका रडू आई. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग आणि ऐश्वर्या कायमचे गजाआड जातील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.